ओम शांती. 31 डिसेंबर 1983. नवीन वर्षासाठी बाप दादांचे महावाक्य. आज सागरच्या किनारी अर्थात मधुबनच्या किनारी मधुर मिलनसाठी माशूक आपल्या रुहानी आशिकांना भेटायला आले आहेत. दुरून दुरून आशिक भेटायला आले आहेत, कारण असा वंडरफुल माशूक पूर्ण कल्पातही भेटू शकत नाही. आज बापदादा विशेष आशिकांच्या मेहफिलमध्ये आले आहेत. बापदादा नव्या वर्षात सहयोग आणि स्नेह संपन्न बधाई देत आहेत. संगमयुग नवे युग आहे. भविष्य सतयुग या वर्तमान नव्या युगाच्या नव्या जीवनाची प्रालब्ध आहे. ब्राह्मणांसाठी नवीन युग, श्रेष्ठ युग आता आहे. जेव्हापासून ब्राह्मण बनले, नवीन युग, नवीन संसार, नवीन मन, नवीन रात्र सुरू झाली. या नव्या युगाच्या नव्या जीवनाची प्रत्येक घडी पद्मासारखी आहे, हिरेतुल्य आहे. सतयुगात असे गीत म्हणणार नाहीत. नवीन दिवस वाटते, नवीन रात्र वाटते. बाबांनी मुलांसाठी जाग सजनिया जाग हे गीत म्हटले. मुलांना जागे केले. नवयुग आला. पुराणी दुनिया, पुराणी जीवन बदलून गेली. नव्या वर्षाची सगळ्यांना बधाई. बाप दादा श्रेष्ठ मत रूपी हात देऊन, हातात हात घेऊन सोबत नेतात. आशिक नेहमी हातात हात देऊन चालतात. हातात हात देणे ही प्रेमाची निशाणी आहे आणि सहयोगाचीही निशाणी आहे. चालता चालता कोणी थकले तर हात धरून घेऊन जातात ना.
रुहानी माशूक आशिकांचा हात कधीच सोडत नाही. बाबांनी वचन दिले आहे, अंतपर्यंत सोबत करीन. दृढ संकल्पाची निशाणी बिंदी लावतात. असा दृढ निश्चय करा की आज पूर्ण दिवसभर सहजयोगी आणि श्रेष्ठ योगी स्वरूप राहू. दुसरी समर्थ स्वरूपची बिंदी लावा. जे स्वतःला गरीब समजतात त्यांना अविनाशी धनाने संपन्न करून आपण सगळ्या गोष्टीत संपन्न आहोत, आपण नेहमी पद्मापदमपती आहोत, हा अनुभव करवून द्या. या धनाने स्थूल धन सुद्धा जवळ येते. भारतवासींना जागे करण्यासाठी वैयक्तिक सेवा पाहिजे आणि साध्या अनुभवाच्या आवाजाने सेवा व्हायला पाहिजे. भारतवासी विशेष परिवर्तनाच्या अनुभवाने परिवर्तन होतील. भारतामध्ये कथा गोष्टी ऐकण्याची पद्धत आहे. बापदादा म्हणतात, नेहमी संतुष्टतेने संतुष्ट राहा आणि संतुष्ट करा. प्रत्येक संकल्पात विशेषता असली पाहिजे. प्रत्येक बोल आणि कर्म विशेष असले पाहिजे. नेहमी साधा स्वभाव, साधे बोल आणि साधेपणाचे कर्म असावे. असे साधे स्वरूप राहा. नेहमी एकाच्याच मताने चाला. एकाशीच सर्व संबंध ठेवा. एकापासूनच सर्व प्राप्ती. असे एकाद्वारा नेहमी एकरस राहण्याचे सहज अभ्यासी राहा.
नेहमी खुश राहा. खुशीचा खजिना वाटा. नेहमी चेहऱ्यावर खुशीची मुस्कुराहट दिसली पाहिजे. असे हर्षितमुख राहा. नेहमी बाबांच्या आठवणीत राहा. प्रगती करा. अशी वरदानांची माळ नेहमी सोबत असू द्या. ही आहे नवीन वर्षाची सौगात. सगळ्यात मोठं पुण्य आहे बाबांचा संदेश देऊन बाबांचे बनविणे. आताची पुण्यात्मा नेहमीसाठी पूज्य बनते. अविनाशी बाबांशी कुणाचे नाते जोडले तर याचे फळही अविनाशी मिळते. जन्मोजन्मीसाठी पूज्य आत्मा बनून जाल. व्यर्थ बोलही नाही. व्यर्थने पाप कटणार नाही आणि पुण्यही मिळणार नाही. म्हणून प्रत्येक कर्म, प्रत्येक बोल, प्रत्येक संकल्प पुण्याचे पाहिजे. पुण्यकर्म नेहमी खुशीचा खजिना वाढविते. नेहमीचे निश्चयबुद्धी म्हणजे नेहमीचे विजयी. स्वतःमध्ये निश्चय, बापमध्ये निश्चय, ज्ञानामध्ये निश्चय, यापैकी कोणताही निश्चय कमी असला तर विजय मिळणार नाही. निश्चयबुद्धीला माया हरवू शकत नाही. तुमचा स्वधर्मही शांत आहे आणि कर्तव्यही विश्वात शांती स्थापन करण्याचे आहे. शांतीचा सागर बापाची विशेष सहयोगी आत्मा तुम्ही आहात. नेहमी बाबांची सोबत असेल तर सहज सर्व प्राप्ती आहे. भक्त थोडे घेऊन खुश होतात, पण ज्ञानी म्हणजे पूर्ण घेणारे. बाप दादा नेहमी प्रत्येक मुलांची विशेषता पाहतात. सगळेच आपापल्या विशेषतामध्ये विशेष आत्मा आहात. ओम शांती.